आत्ताच कामावरून आले होते आणि बघितलं तर पिल्लूनं सगळा पसारा मांडून ठेवला होता आणि आल्या आल्या पहिल्यांदा तो मला त्याचा होमवर्क दाखवतो, मम्मी आज हा होमवर्क दिला आहे. तर आल्या आल्या मी काही चेंज वगैरे कपडे वगैरे करत नाही, पहिल्यांदा बघते तो काय म्हणतोय ते आणि मग मी फ्रेश होते, काहीतरी चहा वगैरे ठेवते आणि मग मी फ्रेश व्हायला जाते. तर पिल्लूला दिवसभर वाट बघत असतो. मी यायला घरी मला आठ नंतरच येते, तर तो बाहेर असा उभा राहिलेला असतो दिवसभर. त्याच्या मावशीने ना हे असं किचन केलेलं असतं आणि मग ते संध्याकाळी आल्यावर ते आवरायचं असतं. पट पटकन मी कुकर लावला, त्यानंतर स्वयंपाक करून घेतला फास्टमध्ये फ्रेश होऊन आणि मग आता मी जेवायला बसलो. तर मी पिल्लूचा अभ्यास घेत घेतच त्याला मी भरवते, स्वतः भरवते का आता पटकन त्याचं आवरून मोकळं व्हावं म्हणून, म्हणजे लवकर झोपेल. आणि नंतर थोडंसं सॅलड कापून ठेवलं होतं आणि भाजीला आज लौकीची भाजी होती. एका साईडला मी फ्रेश व्हायला गरम पाणी करायला ठेवलं होतं, म्हणजे मी संध्याकाळी आल्यावरती गरम पाण्यानेच पाय धुते, म्हणजे झोपायच्या अगोदर थोडा वेळ, कारण पाय खूप दुखतात दिवसभर उभं राहून. आणि लौकीची भाजी वाफेवरच शिजवते, शक्यतो भाज्या या वाफेवरच शिजवाव्या. तुम्हाला vlog आवडत असतील तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ कुठून बघताय नक्की सांगा, म्हणजे मला समजेल की व्हिडिओ आपला कुठपर्यंत पोहोचतोय. भरपूर लोकांचं म्हणणं आहे की तू मिनी vlog अपलोड करत जा आणि तुझं रुटीन दाखवत जा, म्हणजे आम्हीही त्यातून शिकू. तर एवढा वेळ मिळत नाही रुटीन शेअर शेअर करायला, म्हणून मग जितकं होईल तितकं मी शक्य तितकं vlog बनवायचा छोटा छोटा असा प्रयत्न करत असते. तर भाजी काढून थोडीशी वेगळी ठेवती आहे का थंड व्हायला, कारण डबेवाल्यांचा पण डब्यामध्ये भरायचे आहे. डबेवाल्यांचे डबे संध्याकाळी अकरा साडे अकरापर्यंत जातात. त्यानंतर मी माझ्यासाठी खूप छान असा चहा बनवते. मला चहा खूप आवडतो आणि मला जरा चहा पिला की जरा बरं वाटतं. किचनवरती आता कोणी कमेंट करू नयेत की किती घाण आहे, तर असं चालतच राहतं.
मी ना पूर्ण प्रयत्न करते व्हिडिओ शूट करायचा वगैरे, पण सध्या कसं झालंय, एकदम असं चार वर्षांनी घरातनं बाहेर पडल्यामुळं ना मला झेपत नाही की काय चालणं वगैरे माहीत नाही, तर त्यामुळे मी आजारी पडते आणि म्हणून मला वेळ पण नाही मिळत आहे कामं घरातली हे सगळं, आणि म्हणूनच vlog येत नाही. तर एवढा मेहनतीने चॅनल उभं केलं आहे मी, तर ते काय मी बंद नाही पडू देणार. प्रयत्न करत आहे की पुन्हा एकदा यूट्यूबवरती व्यवस्थित सक्रिय व्हावं, कारण गेले सहा महिने झालं मी यूट्यूबचं पेमेंट नाही घेतलं. आत्तापर्यंत तुम्ही जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढेही करा. चला बाय बाय.